नगरमध्ये विखे पाटलांचा गेम करत nilesh lanke जायंट किलर ठरले. घड्याळ आणि कमळावर शरद पवारांची तुतारी भारी पडली. लोकसभेचा कौल तुतारीच्या बाजूने लागल्यामुळं नगरमधील अजितदादांच्या आमदारांची चांगलीच धाकधूक वाढली. राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानं ahmednagar जिल्ह्यातील ashutosh kale, kiran lahamate आणि sangram jagtap हे तीन आमदार अजित पवारांसोबत गेले, तर रोहित पवार, खासदार झालेले निलेश लंके आणि prajakt tanpure हे तीन आमदार शरद पवारांसोबत राहिले. जिल्ह्यात दोन्ही आमदार सध्या समसमान आहेत, पण आता वचपा काढण्याची संधी चालून आले ती विधानसभेच्या निमित्तानं. ajit pawar आणि sharad pawar यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळेल ती नगर जिल्ह्यातील आमदारकीसाठी. नगरमधील तुतारी आणि घड्याळचे आमदार काही ठिकाणी जिंकून येण्यासाठी तर काही ठिकाणी एकमेकांचे उमेदवार पाडण्यासाठी यंदा काम करतील. त्यामुळे या सगळ्या पाडापाडीच्या खेळीत नगर जिल्ह्यात जास्तीत जास्त आमदार कोण निवडून आणेल, sharad pawar की ajit pawar? नगरमध्ये विधानसभेला अजितदादांचे आमदार पाडण्यासाठी शरद पवारांची खेळी काय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सध्या नगर जिल्ह्यात sharad pawar आणि ajit pawar गटाकडे प्रत्येकी 3 आमदार आहेत. त्यातलं सर्वात फायर ब्रँड नाव आहे ते म्हणजे जायंट किलर ठरत खासदार झालेल्या nilesh lanke यांचं. आमदारकीला शिवसेनेचे विजय औटी तर खासदारकीला सुजय विखेंचा पराभव करत नगरच्या राजकारणात nilesh lanke नावाचा ब्रँड तयार झालाय. पण त्यांची पाळमुळं रुजली ती याच पारनेर मतदारसंघात. लंके तसे अजितदादांच्या जवळचे. कोरोना काळात केलेल्या अनेक कामांमुळं आणि साधंसुधं लोकांच्यात मिसळण्याच्या सवयीमुळं हे नाव उभ्या महाराष्ट्राला ठाऊक झालं. राष्ट्रवादीच्या फुटीत लंके हे अजित पवारांसोबत गेले, पण महत्वाकांक्षा शांत बसू देत नव्हती, ती होती खासदार बनण्याची. महायुतीत ही जागा विखेंना सुटल्यानं खासदारकीसाठी तयारी करणाऱ्या लंकेंनी अखेर तुतारी हाती घेत लोकसभा लढवली आणि प्रस्थापित विखेंना चितपट करत खासदार देखील झाले. त्यात त्यांना तारून नेलं ते त्यांच्या पारनेर मतदारसंघानं. त्यांची या मतदारसंघात असणारी क्रेज पाहता लंके म्हणतील तो खासदार अशी इथली परिस्थिती आहे. पण येणाऱ्या निवडणुकीत nilesh lanke यांच्या पत्नी राणीताई लंके यांच्या नावाची चर्चा पारनेरसाठी होते. पण महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाकडून संदेश कारले इच्छुक असल्यानं ही जागा कुणाला सुटणार यावर इथलं बरंच समीकरण अवलंबून आहे. महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाकडून जिल्हा बँकेचे संचालक माजी बाजार समिती सभापती प्रशांत गायकवाड यांची विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी आहे. बाकी काहीही झालं तरी निलेश लंकेंचा अप्पर हँड असल्यामुळं पारनेरमध्ये आघाडीचाच उमेदवार सरशी मारेल अशी चर्चा मतदारसंघात आहे. त्यामुळं पारनेरमध्ये घड्याळ वर्सेस तुतारी फाईट झालीच तरी तर तुतारी सध्या तरी प्लसमध्ये दिसते. आता नगरमधलं राष्ट्रवादीचं दुसरं नाव येतं ते म्हणजे prajakt tanpure यांचं.
भाजपच्या प्रस्थापित shivaji kardile यांना पाणी पाजत राष्ट्रवादीकडून पहिल्या टर्मचे आमदार प्राजक्त तनपुरे. तसं पाहायला गेलं तर भाजपच्या shivaji kardile यांचा राहुरी हा बालेकिल्ला, पण 2019च्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या प्राजक्त तनपुरे हे जायंट किलर ठरत त्यांनी कर्डिलेंच्या राजकीय घौडदौडीला ब्रेक लावला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही प्राजक्त तनपुरेंनी निलेश लंकेंच्या पाठीशी आपली सारी यंत्रणा लावली होती. त्याचाच इम्पॅक्ट म्हणून लंके आज खासदार आहेत. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला राहुरीतून पुन्हा एकदा कर्डिले विरुद्ध तनपुरे अशी लढत होणार असून यंदा राहुरीत फक्त आपणच हे कोण सिद्ध करून दाखवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण लोकसभेचा निकाल जैसे थे राहिला तर प्राजक्त तनपुरे इथून आरामात तुतारी वाजवतायत हे कन्फर्म आहे. तिसरं नाव येतं ते म्हणजे rohit pawar यांचं. बारामतीच्या पट्ट्यातून नगरमधील कर्जत जामखेड सारख्या दुष्काळी मतदारसंघातून विधानसभा लढवत तत्कालीन कॅबिनेट मंत्री असणाऱ्या ram shinde यांना पराभवाचा धक्का देत rohit pawar आमदार झाले. शिंदेंनी आपल्या या पराभवाचं खापर विखे पितापुत्रांवर फोडलं. पण आता विधानसभेला पुन्हा एकदा rohit pawar आणि ram shinde एकमेकांच्या विरोधात आमने सामने पाहायला मिळतील. पण ajit pawar गटानं या मतदारसंघावर दावा केल्यामुळं तिकीट वाटपात महायुतीत मोठा संघर्ष पाहायला मिळू शकतो. अजितदादा गटातील जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मनीषा गुंड आणि त्यांचे पती राजेंद्र गुंड हे देखील विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यासोबतच भाजपकडून प्रवीण घुले हे देखील उमेदवारीसाठी अडून बसल्याचं समजतंय. पण मागील 5 वर्षात रोहित पवारांनी कर्जत जामखेडमध्ये केलेली विकास कामं आणि पक्ष बांधणी बघता याही टर्मला त्यांच्याच विजयाचे चान्सेस जरा जास्त आहेत. बाकी नातवानं नगरमध्ये तुतारीची लावलेली फिल्डिंग पाहता शरद पवारही कर्जतमध्ये सिस्टीम लावून बसतील हे काही वेगळं सांगायला नको. चौथं नाव येतं ते म्हणजे kiran lahamate यांचं. नगरमधील आदिवासी बहुल असणाऱ्या अकोले मतदारसंघाचं सध्या kiran lahamate प्रतिनिधित्व करतायत. भाजपच्या vaibhav pichad यांना मात देत 2019ला लहामटे गेम चेंजर ठरले. पण पुढं ते अजितदादा गटात आल्यामुळं लहामटे आणि पिचड दोघेही महायुतीतच भाग बनलेत. महायुतीकडून उमेदवारीचा शब्द मिळाल्यामुळंच लहामटे यांनी आधी घड्याळ, मग तुतारी आणि पुन्हा घड्याळ अशी भूमिका बदलली. लहामटे यांना उमेदवारीचा शब्द दिल्यामुळंच अजितदादांना त्यांच्या उमेदवारीसाठी भांडावं लागेल. पण vaibhav pichad यांचं प्रस्थ पाहता काहीही केल्या भाजप त्यांच्या उमेदवारीसाठी ताकद लावू शकते. थोडक्यात काय, kiran lahamate हे सध्या तिकीट वाटपाच्या स्पर्धेत मागे पडले तर त्यांच्याकडे एकच पर्याय उरतो, तो म्हणजे शरद पवारांची तुतारी हाती घेण्याचा. त्यामुळे विद्यमान खासदार आणि शरद पवारांनी ताकद लावली तर लहामटे हे प्लसमध्ये राहू शकतात. पण लहामटे कुठं राहतात त्यावर घड्याळ की तुतारी याचा फैसला अकोल्यात होणार आहे.
पाचवं नाव येतं ते म्हणजे ashutosh kale यांचं. सहकाराचा बालेकिल्ला समजला जाणारा kopargaon vidhan sabha मतदारसंघ. कोपरगाव मतदारसंघात सत्तेसाठी काळे आणि कोल्हे या दोन परिवारातील संघर्ष संपूर्ण राज्याने पाहिला आहे. या मतदारसंघात काळे आणि कोल्हे यांच्यातील लढत परंपरागत असते. कधी कोल्हे तर कधी काळेंकडे सत्ता असते. मावळत्या विधानसभेलाही भाजपकडून snehlata kolhe तर राष्ट्रवादीकडून ashutosh kale यांच्यात लढत झाली, पण बाजी मारली ती काळेंनीच. पण राष्ट्रवादीच्या फुटीत काळे अजितदादांसोबत आल्यानं काळे आणि कोल्हे दोघेही परस्पर कट्टर विरोधक आता एकाच महायुतीचे भाग झालेत. पण विद्यमान आमदार ashutosh kale यांनाच तिकीट मिळण्याचे चान्सेस जरा जास्त असल्यानं कोल्हे शरद पवारांची तुतारी हाती घेतील का यावर इथल्या निकालाचं गणित ठरणार आहे. सहावं नाव येतं ते म्हणजे sangram jagtap यांचं. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे sangram jagtap हे नगर शहरचे विद्यमान आमदार. नगर शहर हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला, पण 2014 पासून सलग 2 टर्म शिवसेनेच्या अनिल राठोडांना अस्मान दाखवत sangram jagtap आमदार झाले. राष्ट्रवादीच्या फुटीत त्यांनी अजितदादांना साथ दिल्यानं महायुतीकडून त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होण्याचे सर्वाधिक चान्सेस आहेत. मात्र अनिल राठोड यांच्या निधनानंतर जगतापांना कडवं आव्हान देईल असा प्रतिस्पर्धी सध्या मतदारसंघात दिसत नाहीये. मात्र महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे किरण काळे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिषेक कळमकर आणि शिवसेना ठाकरे गटाचे माजी महापौर भगवान फुलसौंदर यांनी sangram jagtap यांना आव्हान देण्यासाठी तयारी दर्शवली आहे. मात्र सध्या तरी ahmednagar शहरमध्ये sangram jagtap यांचंच पारडं जड दिसतंय. आता बोलूयात राहुल जगताप यांच्याबद्दल. माजी आमदार राहुल जगताप यांनी राष्ट्रवादीच्या बंडाळीत शरद पवारांना साथ दिली. त्यात नगरच्या लोकसभेला त्यांनी लंकेंचा फ्रंटला राहून प्रचार केला. गेल्या टर्मला त्यांनी भाजपच्या दिग्गज विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांच्या विरोधात लढत दिली. त्यामुळं यंदाही पाचपुते विरुद्ध जगताप असा संघर्ष येणाऱ्या काळात श्रीगोंद्यात पाहायला मिळेल. त्यात शेवगाव पाथर्डीमधूनही भाजपच्या स्टँडिंग आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात प्रताप ढाकणे यांची तुतारीकडून उमेदवारी जवळपास कन्फर्म समजली जाते. या सगळ्याचा सार काय, तर शरद पवार गट आणि ajit pawar गट अशी सरळ सरळ थेट लढत नगरमध्ये होणार नसली तरी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा स्पेस भरून काढण्याचं काम शरद पवार नगरमध्ये करू शकतात. तर दुसरीकडं अजितदादांना विद्यमान आमदारांना उमेदवारी मिळवण्यासाठी घासाघीस करावी लागणार आहे. त्या शरद पवारांनी स्वगृही परतणाऱ्या आमदारांना दरवाजे खुले असतील असं विधान करून अजितदादांची मोठी गोची केली. त्यामुळं नगर जिल्ह्यात सध्या तरी घड्याळापेक्षा तुतारीला अप्पर हँड दिसतोय. पण शेवटी राजकारण हे अनपेक्षित असतं, त्यामुळं काकांच्या डावाला पुतण्या नगरमधून कसं परतून लावतोय हे येणाऱ्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी नगरमध्ये कुणाचे आमदार जास्तीत जास्त निवडून येतील ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.